तुम्हाला माहीत आहे का, mahur chi renuka mata 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. महाराष्ट्रातील भाविकांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा तालुका म्हणजेच माहूर तालुका नांदेड जिल्ह्यापासून सुमारे 140 किलोमीटर अंतरावर आहे. बराच ऐतिहासिक वारसा लाभलेला हा तालुका सातवाहन काळातच प्रसिद्धीस आला होता. येथे चालुक्य काळातील रामगड किल्ला हा समुद्रसपाटीपासून सुमारे 26 फूट उंचावर आहे. तसेच या किल्ल्याचा सुमारे 9 किलोमीटरचा विस्तार आहे. काही काळ हा किल्ला गोंड राजाच्या आधिपत्याखाली राहिल्यामुळे सदर किल्ल्यास गोंड किल्ला असे देखील संबोधले जाते. दत्तात्रयांचे जन्मस्थान मानल्या जाणारा या तालुक्यात दत्त शिखर येथे श्री दत्तात्रय यांचे मंदिर आहे. तसेच अनुसया शिखर येथे माता अनुसया व ऋषी अत्री यांचे आश्रम आहे. सर्व दूर निसर्गाने भरलेल्या माहूर तालुक्यात पंचगंगा नदी तिन्ही बाजूने वाहते. येथे वानर, काळवीट, बिबट्या व हरिण असे जंगली प्राणी देखील पाहायला मिळतात. रेणुका माता मंदिर. माहूरगडावर रेणुका देवीचे मंदिर आहे, जे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. हे मंदिर देवगिरीच्या यादव राजा यांनी सुमारे 800 ते 900 वर्षापूर्वी बांधले असल्याचे मानले जाते. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी रेणुका देवीच्या सन्मानार्थ येथे मोठी जत्रा भरते. देवीचे मंदिर हे पुरातन स्थापत्यशैलीचे असून मंदिरात एक मोठा सभामंडप आहे. गर्भगृहामध्ये मूळ मूर्ती प्रतिष्ठित आहे, जी मूर्ती स्वयंभू म्हणजेच नैसर्गिकरित्या प्रकट झालेली आहे. यादव राजा रामदेवराय यादव यांनी हे मंदिर बांधले असा उल्लेख येथे आढळतो. आध्यात्मिक पार्श्वभूमी. भारतीय पौराणिक कथांनुसार रेणुका माता ही शक्तीचे प्रतीक मानल्या जाते. कब्ज राज्यातील राजाच्या घरी जन्म झालेली रेणुका माता पुढे ऋषी जमदाग्नी यांची अर्धांगिनी झाली. त्यांना 5 पुत्र होते. त्यात सर्वज्ञात असलेले भगवान parshuram हे माता रेणुकाचे पुत्र होत. रेणुका माता अत्यंत पतिव्रता आणि धर्मपरायण होत्या. त्या रोज सकाळी पवित्र स्नान करून त्याच पाण्याने ऋषींसाठी अर्घ्य आणत असत. त्यामुळे त्यांना अपूर्व तेज आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त झाली होती. एके दिवशी त्या नदीतून पाणी आणण्यासाठी गेल्या असता एका गंधर्व राजाच्या जलक्रीडेस पाहून त्यांचे मन क्षणभर विचलित झाले. काही काळ त्या विसरल्या की त्या अर्घ्य नेण्याच्या पवित्र कर्तव्यावर आहे. त्यामुळे त्यांचे पुण्य क्षीण झाले आणि त्यांचे तेज हरवले. जेव्हा त्या परत आल्या तेव्हा ऋषी जमदाग्नी यांना हे कळाले आणि त्यांनी क्रोधाने त्यांना अपवित्र ठरवून दिले. जमदाग्नी ऋषी यांनी आपल्या पुत्रांना आज्ञा केली की त्यांनी त्यांच्या आईचे शिरच्छेद करावे. मोठ्या भावांना हे योग्य वाटले नाही आणि त्यांनी या कामास नकार दिला.
पण भगवान parshuram यांनी पित्याच्या आज्ञेचा आदर ठेवून आईचा वध केला. या कार्याने संतुष्ट होऊन ऋषींनी परशुरामाला वरदान मागण्यास सांगितले. परशुरामाने आईला पुन्हा जिवंत करण्याची इच्छा व्यक्त केली. तसे ऋषींनी वरदान दिले आणि रेणुका माता पूर्ववत जिवंत झाल्या. देवतांनी रेणुका मातेला शक्ती स्वरूप मानून देवी म्हणून पूजण्यास सांगितले. त्यामुळे त्या शक्तिपीठात विराजमान झाल्या आणि त्यांची पूजा करण्यास सुरुवात झाली. माता रेणुका या स्त्रीच्या पतिव्रत्याचे आणि मातृत्वाचे प्रतीक मानल्या जातात. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आणण्यास मला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.